कोण आहे का सोनू? कोण आलंय?
हत्ती.
हत्ती.
आता हत्ती.
आता घाबरायचं नाही आपण. होय.
काही गरज नाहीये, थांब इथंच. हे बघ, ते बघ सोनू, ते बघ सोंड कसं ट्रम्पेट ट्रम्पेट करायला हत्ती.
तेव्हा कसं बदलतं.
ट्रम्पेट ट्रम्पेट, ते बघ. अरे वा, ट्रम्पेट ट्रम्पेट.
पुढे जाऊ नका फार.
अगं थांब, हा पाणी बंद करायचं.
बंद कर. त्या पायावर पाणी गेलं बघा, त्या पायावर मागच्या. हा हत्तीला दे केळी. हाय या केळी दे इकडे, त्याच्या हातनं देतो केळी दे. थांबते सांगितलं.
हो गाई, होय होय. ते बघ कसं आंघोळ करताय. सोनूला भिजवतायच माझ्या आता.
ड्रेस बदलायची घाई केली.
हा.
नाही पित नाही, पाणी पित नाही ते.
नाही पीत.
नाही, त्या केळी दे की कसं झालं.
आंघोळच करायला लागले छान पैकी.
होय.
हो, गरम झालंय का? ऑक्टोबर हीट आहे.
हा, होऊ दे रे बाबा मनसोक्त.
दारात हत्ती आंघोळ करायचं म्हणजे चेष्टा आहे का? हे या.
आंघोळ करतो कोण?
नांदणीतच ना हत्ती, नांदणी.
आंघोळ करतो
सख्या हरी.
हा.
अरे वा, मस्त.
कसं ओरडतो हत्ती. अरे बापरे.
पाय.
ए राहू दे, राहू दे की.
ए आई, तू बनाना घेऊन ये.
नाही म्हणताय तो.
जाऊ दे, तू ये बनाना घेऊन.
मी आले घेऊन. ते घे. कोण देते?
त्याला हत्ती, त्याला केळी देणार आहे, थांबा.
त्याला खायला घाला. आबा ऐकते बघ सगळं.
थांब की ते. होय, सगळं ऐकतात ते, सगळ्या हुशार असते ते. सोनू लवकर ये.
साईड बदलते नाही तो बाहेर यायला तयार.
ए सोना ये की आई काकेत घेऊन ये ये.
तो तयारच नाही काय करते.
थांबा बाबा, त्याच्या आंघोळ होऊ दे.
ए, नाही येत बाबा तो.
बरं ठीक.
धर. ते दे, दे की चटणी.
दिला का?
अरे वा.
मग तुझ्या नाही, तुझ्या नाही, हे बघ माझ्या माझ्या
ते बघ
होय होय, ट्रम्पेट ट्रम्पेट करायला सोनू.
कसं ते बघ कसं आवाज करते.
ते खुश झाला. होय, खुश झालाय.
हा. अरे बापरे, ते बघ छान पापा घे.
अरे वा, मस्त. ओके.
हा, मस्त.
हम्म.
त्याला खेळायचंय का काय पाण्यात अजून?
होय होय होय, पाण्यात खेळायचं.
अजून खेळायचंय का पाण्यात त्याला?
होय.
आज समाधान म्हणजे लक्ष्मी, गजलक्ष्मी आली ना दारात.